सपाटे पुन्हा गोत्यात, नातेवाईकांनी विधवेवर अत्याचार केल्याची तक्रार करत कोर्टात अर्ज दाखल केला आहे.
माजी महापौर MANOHAR SAPATE विनयभंग प्रकरणी अटकपूर्व जामिनासाठी दाखल केलेल्या अर्जावर सोमवारी सरकार पक्षाच्या वतीने न्यायालयात म्हणणे दाखल केले. सपाटेच्या जवळच्या नातेवाईकाने पोलीस आयुक्तांना तक्रार दिली होती. यात सपाटे हा एका विधवा महिलेवर अत्याचार करत होता असे त्यात नमूद आहे. ही तक्रार फिर्यादीच्या वकिलांनी कोर्टात सादर केली. दरम्यान या प्रकरणी बुधवारी 9 जुलै रोजी अतिरिक्त सत्र न्यायाधीश केंद्रे यांच्या न्यायालयात दोन्ही पक्षांचा युक्तिवाद होणार आहे. शहरातील शिवपार्वती लॉजवर राहणाऱ्या विवाहितेचा विनयभंग केल्याप्रकरणी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात सपाटे विरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी सपाटेने दाखल केलेल्या अर्जावर सरकार पक्षाच्या वतीने जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांनी म्हणणे सादर करत त्याच्यावर 11 गुन्हे दाखल आहेत. यात विनयभंग, अत्याचार अशा गंभीर गुन्ह्यांचा सहभाग आहे. शिवाय तो सराईत गुन्हेगार आहे. यामुळे त्याला जामीन देऊ नये असे म्हणत त्याच्या जामिनाला तीव्र विरोध दर्शवला. यावर 9 जुलै रोजी दोन्ही पक्षांचा युक्तिवाद होणार आहे. आरोपीतर्फे ॲडव्होकेट शशी कुलकर्णी, ॲडव्होकेट गुरुदत्त बोरगावकर, फिर्यादीच्या वतीने advocate DN Bhadange, advocate NN Bhadange, advocate Yogesh Pawar हे काम पाहत आहेत.